रवींद्र चव्हाणांच्या बोलण्याचा वेगळा अर्थ काढला. रवींद्र चव्हाणांच्या महायुतीच्या विधानावर चंद्रशेखर बावनकुळेंनी आता स्पष्टीकरण दिलंय. दोन तारखेपर्यंत युती टिकवायची आहे असं विधान रवींद्र चव्हाण यांनी केलेलं होतं.
दोन तारखेपर्यंत मला युती टिकवायची आहे, मी नंतर उत्तर देईन.
नाही, हे खरं आहे का? पण निलेश राणे जे म्हणतायत ते खरं आहे का?
खोटा आहे.
खोटं आहे का? मग तुमचा भाऊ भाऊ रिपोर्टिंग साहेब, आपलं स्पष्टीकरण काय? आपलं स्पष्टीकरण द्या सर, काय सांगा?
मला असं वाटतं की रवींद्र चव्हाणजीच्या बोलण्याचा अर्थ वेगळा काढला गेला आहे. ज्या ठिकाणी आम्ही वेगळे लढतो आहे त्या ठिकाणी ते भाजपाचंच, आम्ही आपल्या पक्षाचं काम करतो. त्यामुळं त्या ठिकाणी तर शक्य नाही की महायुती बोलणे, पण ज्या ठिकाणी भाजपच लढत आहे त्या ठिकाणी रवींद्र चव्हाण बोलले आहेत आपल्या पक्षाला निवडून आणण्याकरता. त्यामुळं राज्यस्तरीय महायुतीवर काही याचा फरक पडतो का, तर फार फरक पडत नाही. हे तालुकास्तरीय किंवा नगरपंचायतस्तरीय, नगरपालिकास्तर महायुतीमध्ये काही आम्ही मित्रपक्ष लढतो आहे, त्या ठिकाणी शिंदेजी प्रचार करताय, देवेंद्रजी प्रचार करताय, आम्ही प्रचार करतो आहे आणि रवींद्र चव्हाणही प्रचार करताय. त्यामुळे ते तर भारतीय जनता पार्टीचं काम करतील आणि पक्षाचा नेता म्हणून, त्यांना अध्यक्ष म्हणून त्यांना भाजप.